रूपांतर जाळपोळीमध्ये झाल्यानंतर आता या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असली तरी देखील खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी 6 वाजतापर्यंत या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमध्ये पोलिसांनी रात्रीच काही संशयितांना ताब्यात देखील घेतलंय. गावामध्ये शांतता असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. या अंतर्गत वादामधून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पाळधी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञातां 20 ते 25 लोकांविरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत ही संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
आहे पाळधी गावामध्ये दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तर आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतो आहे. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज काय
काय काय
प्राथमिक माहिती.
घडलेलं आहे सर? काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतो आहे सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं एक
काय घडलं नेमकं?
थोडा गुन्हा दाखल उद्या.
काय घडलंय पण दोन दुकानं जाळली आहे का?
नाही नाही, मी काय म्हणतोय दादा,
काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे TVचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाल्याचं कळतं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you. Please.